म्हणा मोठ्याने. Claps ready, claps go.
टाळ्या वाजवा. मॅडम, दोन तीन मिनिटांनी.
Madam, Pol madam.
चला, फुगेवाले इकडे.
समोर बघा.
इकडनं करायचं दहा वेळेस, अंगठा करायचा दहा वेळेस, दहा वेळेस अंगठा, एक दुसरा करायचा. या आपण घास खावाडतो ना, या घास असा करायचा.
दादा.
परत असं घास खवळायचा इकडनं. हे पूर्ण असे मनगट असं करायचं, इकडनं मनगट असं करायचं. हे बांगड्या घालतो तो हे असं करायचं. इथे साबणाने साबण लावलेला असतो, तो साबण असून परत साबण लावलेला असतो, तो साबणाने हात धुवायचे आणि हात असे कशाला पण पुसायचे नाही, असे वरती हात वरती करायचे आणि वाळत घालायचे.
टाळ्या वाजवा.
तर हात धुणं तुम्हाला वाटत असेल काय विषय सर, आम्ही तर हात केव्हाही धुवून घेतो, आहे की नाही? पण आपल्याला जेवढे आजार होतात त्याच्यापैकी नव्वद टक्के आजार किती म्हणजे आपल्याला जर शंभर आजार होत असतील तर नव्वद आजार हे आपल्याला कशामुळे होतात? फक्त आपल्या हाताच्या लागलेल्या घाणीमुळे. कारण आपला सर्वात महत्त्वाचा अवयव हात. कारण आपल्याला काही खायचं असलं काही खायचं असलं तर काय करतो आपण? कशाने खातो? हाताने उचलतो ना. आणि जर हातालाच घाण लागलेली असली तर ती घाण आपल्या डायरेक्ट पोटामध्ये जाते. मग पोट दुखणं असो, मळमळ होणं असो, काही असो, जे आपले आपण छोटे छोटे आजार म्हणतो की नाही, ते आजार आपल्याला फक्त हात चांगले न धुतल्यामुळे होतात. म्हणून आज जी माहिती सांगितली याचं महत्त्व तेच आहे की आपल्याला आजार व्हायला नको, आपण आजारी पडायला नको आणि आपण कुठे जायला नको. आजारी पडल्यावर कुठे जातो आपण? हा, दवाखाना फुकट होतो का? काय लागतात? आपल्या पप्पाचे मम्मीचे पैसे खर्च झाले पाहिजे का? फक्त एकच उपाय त्याच्यावर. काय आपल्याला काय करायचं फक्त? आणि आपल्या शाळेमध्ये सुदैवाने पाणी सुद्धा मुबलक आहे का कमी पाणी आपल्याकडे? हा, म्हणून चांगले व्यवस्थित हात धुवा आणि सगळे जे आजार असतील ते आजार काय करायचे, दूर पडवून लावायचे.
हा, सगळ्यांना आपल्या शैक्षणिक नवीन वर्षामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत, गावकऱ्यांचं स्वागत. आमच्या या रॅलीनिमित्त सगळे गावकरी बंधू भगिनी आमच्या शाळेत तुम्ही सगळ्यांनी अमूल्य वेळ दिला आणि आपल्या बालचिमुकल्यांनी पण सुरू एकदम जोरदार झाले आपल्या शाळेच्या पहिल्या दिवसाची. आता काय करायचं? रोज शाळेत घरी राहायचं, अभ्यास, आळस आळस झटकून द्यायचा आता. आणि आपल्या साडे दहाला शाळेमध्ये रोज हजर पाहिजे. किती वाजता? साडे दहाला, बरोबर. सोमवारी बकरी ईदची सुट्टी राहील, मंगळवारपासून आपली शाळा सुरू होईल. आणि जो जो शाळेमध्ये येईल त्याला कपडे भेटतील, सॉक्स बूट भेटेल, पुस्तकं भेटतील, बरोबर आहे ना? हा, मग शाळेत काय करून यायचं रे, काय घालायचं?
अरे चौथीची मुलं, अरे आता पहिला दिवस आहे बरं चौथी तुमचा.
आणि हा, सोमवारी कोणता ड्रेस आहे आपला? मंगळवारी निळा, बुधवारी. आता आपण पहिलेच्या मुलांचं हे करायचं नाही, पहिलीच्या मुलांना गणवेश भेटणार आहे, पण बाकीच्या सगळ्या वर्गाने गणवेशात यायचंय.
घ्या घ्या. आ गए क्या?
हा, आज हे मुलं गणवेशात आले पहा, त्यांना सांगितलं बरोबर.
ठीक है.
आता उद्या सोम मंगळवारी कोणता राहील मग? हा, सगळ्यांनी गणवेशात यायचं, आंघोळ करून यायचं, केस विंचरायचे, तर हात पाय चांगले घासून घासून पुसून चकाचक पाहिजे शाळेमध्ये. आलं बंद कर अंजली.